नमस्कार. आपण आता कूर्म अवतारातला एक पहिलं पुष्प पाहिलं. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की जे सात्विक लोक आहेत, म्हणजे कूर्म समूहासमूहाने राहत होते. जेव्हा पृथ्वी वर आली त्यावेळेला समूह समूहासमूहाने जे लोक राहायला लागले ते समूह समूहाने राहणारे लोक कूर्म लोक होते. आणि आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये दोन नेहमी विचारांचे लोक असतात. एक चांगल्या विचाराचे असतात आणि एक वाईट विचाराचे. म्हणजे एकांना फक्त भोगवादच आवडतो आणि एकांना आध्यात्मिकच आवडतो. असं समाजामध्ये आतापर्यंत तेच चालत आलेलं आहे. आणि म्हणून ज्या वेळेला असे असे ज्यावेळेला समाज निर्माण होतो त्यावेळेलाच खरी अवतारांची गरज आहे. आणि म्हणून जे भोगवादी लोक आहेत त्यांनी मंदिरामध्ये सुद्धा तेच विचार चालू ठेवले. विच चांगले विचार घेण्यासाठी एकत्र एकत्रीकरण करण्याचं काम ते करतच नव्हते. खूप त्यांना सात्विक लोकांना प्रयत्न करावा लागला, पण त्यांचे सगळे प्रयत्न निष्फळ गेले. त्यावेळेला जोपर्यंत आध्यात्मिक जीवनाचा विकास होत नाही तोपर्यंत आध्यात्मिक जीवनाचा विकास होत नाही तोपर्यंत मानवाचा विकास होत नाही. हे कुर्मांनी कूर्म अवतार घेऊन कुर्मांनी खूप वेळा समजावलं, परंतु भोगवाद आणि आध्यात्मिकवाद याचा संघर्ष हा कायम चालू राहिला. त्यांनी सांगितलं की तुम्ही एकमेकांमध्ये मिसळून जा, सहजीवन सहगौरव असं जीवन स्वीकारा. आपल्याला हे माहिती आहे की संपत्ती वाईट नाहीये, संपत्ती असली तरी आध्यात्मिक माणसाजवळ असावं आणि भोगवाद असला तरी देखील आध्यात्मिक थोडं का विना असावं, अशा विचाराचे कूर्म होते. मानव जेव्हा अधःपतनाकडे जाऊ लागतो तेव्हा त्याला विचारांची गरज पडते. कुर्मानी हे तत्वज्ञान समजून सांगितलं की समाजात जेव्हा संस्कृतीचा जीर्णोद्धार करायचा असतो तेव्हा मानवाला आध्यात्मिक जीवन म्हणजे शांत जीवन जगावं लागतं. शांती प्राप्त झाली पाहिजे आणि ती जर शांती प्राप्त करण्याचं काम हे कुर्मांनी केलेलं आहे. कुर्मा कूर्म जातीमध्येच कुर्मांनी अवतार घेऊन लोकांना समजावून सांगण्याचं तत्वज्ञान कसं सांगितलेलं आहे ते बघा, की त्यांनी सांगितलं की भारतीय संस्कृतीचा जीर्णोद्धार करायचा असेल तर आणि ती अमर ठेवायची असेल तर सहकार्य, सहजीवन आणि सहगौरव. हे बघा, आपल्या रोजच्या जीवनामध्ये पण ह्या गोष्टी दिसतात. सहकार्य, एकमेकाला करणारं सहकार्य जीवन नेहमी पाहिजे. सहजीवन म्हणजे जीवन जगत असताना कोणीतरी सहज सहज जीवन जगत असताना कोणीतरी आपल्या बरोबर जीवन जगते याची कल्पना पाहिजे. आणि सहगौरव म्हणजे जो सह आहे आपल्या बरोबर आहे त्याचा गौरव झाला पाहिजे. ह्या ह्या गोष्टी कुर्मांनी इतक्या सुंदर समजून सांगितल्या आणि त्यांना संस्कृती अमर करायची होती. म्हणजे आतापर्यंत जी संस्कृतीचा विचार टिकला त्याचा अर्थ या अवतारांनी खूप मोठं काम केलेलं आहे.
आपण बघा, कूर्म हा नेहमी शांत असतो, संथ पावलांनी चाललेला असतो, शांती त्याच्याकडे असते. तसं तेच आधीचे लोक सुद्धा शांती निर्माण करण्याकरताच भगवंतांनी त्यांच्यात अवतार घेतला आणि सगळीकडे शांती निर्माण कशी होईल हे बघितलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही आत्मनिरीक्षण करा आणि म्हणून संपत्तीवान जीवनाच्या माणसाला वाईट समजू नका, त्याचाही स्वीकार करा. नंतर असा स्वीकार असा स्वीकार करा की संपूर्ण म्हणजे दोन्ही विचारांची धारा तुमच्याजवळ पाहिजे आहे. की जी काही लोक काय करतात, नुसते निवृत्ती निवृत्तीच म्हणतात आणि काही लोक नुसती प्रवृत्ती प्रवृत्तीच म्हणतात. म्हणजे सगळ्यांना नुसतं पाहिजे पाहिजे आणि काही नाही नाही असंच त्यांचा अर्थ होतो. तर ते असं नाही, दोन्ही पाहिजे, पाहिजे पण आहे नाही पण आहे, दोन्ही विचारधारा एकत्र आली पाहिजे. तर असं असं जर केलं तर मात्र समाज हा अमर राहू शकतो, संस्कृती अमर राहू शकते त्याची. अशा प्रकारे विचारांचा समन्वय साधणारी शक्ती ही कूर्मा अवतारामध्ये घेऊन त्यांनी स्थापन केली. तसं बघायला गेलं तर आपण पहा, आता विचार केला तर गीतेमध्ये सुद्धा तेच आहे. भगवंतांनी पण गीतेमध्ये तेच सांगितलंय. सातव्या अध्यायामध्ये अकरावा श्लोक आहे, त्याच्यात त्यांनी सांगितलं की धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मिन भरतवर्ष. हे जे सांगितलं आहे की धर्माविरुद्ध भूतेषु, धर्मा धर्माच्या विरुद्ध कोणीही जाऊ शकत नाही, धर्म हा सर्व श्रेष्ठ धर्म आहे, तो पाळला पाहिजे. कामोस्मी भरतवर्ष, काम सुद्धा वाईट नाहीये, दोन्हींची आवश्यकता पाहिजे. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्तीचा समन्वय कुणी घातला असेल तर तो कूर्म अवताराने घातलेला आहे. दोन्ही विचारधारा समाजामध्ये टिकल्या पाहिजेत या आणि शांती पण टिकली पाहिजे, असं ह्या कूर्म अवताराला सांगायचं आहे. म्हणून आपण त्या कूर्म अवताराची थोडक्यात कवीना आपल्याला जशी अभ्यास करून हे थोडंसं हे मिळालं त्याच्यातनं आपण सांगण्याचा प्रयत्न केला, तो भगवंताच्या चरणी अर्पण करून आपण फक्त निमित्त आहेत. दोन अवतार इथे संपलेले आहेत आपले, मत्स्य अवतार आणि कूर्म अवतार. आजचा पुढचा जो अवतार आहे तो आपण नंतर सुरू करूयात. नमस्कार.